कॅनेडियन विद्यापीठाच्या वतीनं शांताराम बापू कदम यांना डिलीटनं सन्मान. सागरेश्वर सहकारी सूतगिरणीचे अध्यक्ष शांताराम बापू कदम यांना कॅनडा येथील कॅनडियन विद्यापीठाच्या वतीनं गेली वीस वर्ष सामाजिक, शेती, सूत क्षेत्रातील अतुलनीय योगदानाबद्दल कुलगुरू डॉक्टर रेट यांच्या हस्ते डी लिट पदवी देऊन दिल्ली इथं सन्मान करण्यात आला. यावेळी प्रतिक्रिया देताना शांताराम बापू कदम म्हणाले की, माझा गौरव पीएच डी ही मान्यता कडेगावच्या मातीतून उभं राहिलेल्या सरकार चळवळीची आहे. स्वर्गीय डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांचं दूरदृष्टीपूर्ण नेतृत्व, आमदार मोहनराव कदम यांची प्रेरणा आणि जनतेच्या आशीर्वादामुळेच मी हे करू शकतो. आज आपण केलेल्या कामाची यशस्वी पूर्ती झाली, अशी भावस्पर्शी प्रतिक्रिया दिली. या कार्यक्रमात माजी आमदार डॉक्टर विश्वजित कदम, पुणे येथील सिद्धी डेव्हलपर्सचे उद्योजक अशोकदादा जाधव, दीपक भोसले, सागरेश्वर सहकारी सूतगिरणीचे उपाध्यक्ष महेश कदम, सागरेश्वर सहकारी सूतगिरणीचे कार्यकारी संचालक अजितराव चालुक्य, संचालक संजय कदम खेराडकर, अमरापूरचे सुनील पाटील यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. कडेगाव तालुक्यातील अनेक लोकांनी त्यांचं अभिनंदन केले. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network. एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.